पारसिक मुंब्रा येथे रेतीबंदर चौपाटीचं काम अंतिम टप्प्यामध्ये आले आहे. पुढील 2 ते 3 महिन्यात या चौपाटीचं काम पूर्णत्वास येणार असून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे उद्घाटन करतील, तो त्यांचा अधिकार आहे, अशी माहिती राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे राष्ट्रीय सरचिटणीस डॉ.जितेंद्र आव्हाड यांनी दिली. दरम्यान, मी स्वप्न दाखवत नाही तर ते सत्यात उतरवतो. दरम्यान, मी स्वप्न दाखवत नाही तर ते सत्यात उतरवतो. मी आश्वासन देत नाही, मी काम करतो, अशा शब्दात शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी अप्रत्यक्षपणे अजित पवार गटावरती टीका केली. आम्ही केवळ निधी आणतो असं म्हणत नाही तर प्रस्ताव तयार करून मंजूर करून ती कामं पूर्ण करतो, असंही ते म्हणाले. डॉ.जितेंद्र आव्हाड यांनी पारसिक चौपाटीची पाहणी केली. यावेळी ते म्हणाले की, 2009 मध्ये पारसिक चौपाटीचे स्वप्न पाहिले होते, आज ते सत्यात उतरवले आहे. येत्या काही दिवसामध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते या चौपाटीचं उद्घाटन होईल असे सांगतानाच मी कोणत्याही कामाचे क्रेडिट घेत नाही, माझं काम बोलते. सन 2009 साली आपण या भागात चौपाटी उभारण्याचं स्वप्न पाहिले होते. हे स्वप्न पूर्ण करताना अनेक अडचणी आल्या होत्या. तत्कालीन जिल्हाधिकारी डॉ. अश्विनी जोशी यांनी ही चौपाटी उभी करण्यासाठी येथील अतिक्रमणे हटवली होती. त्यामुळे येथील भूमाफियांनी 25 कोटी खर्च करून डॉ. अश्विनी जोशी यांची बदली केली. त्यानंतर ठाणे महानगरपालिकेच्या आयुक्तपदी आलेल्या संजीव जयस्वाल यांना घेऊन आपण 2 दौरे केले आणि चौपाटीचे काम मार्गी लावले. रेतीबंदर खाडी किनारी 4 किलोमीटर लांबीच्या 42 एकर जागेवरती सिंगापूर आणि साबरमतीच्या धर्तीवरती चौपाटी उभारण्यात येत आहे. खाडीवर चालण्यासाठी देशातील पहिली तरंगता मार्ग, theme park, amphitheatre, boating, क्रीडा व मनोरंजनाची अद्ययावत साधने यांसह जवळपास 18 अत्याधुनिक सुविधा रेतीबंदर चौपाटीवरती उभ्या केल्या जात आहेत. यावेळी डॉ.जितेंद्र आव्हाड यांनी सांगितलं की, माझ्या मतदारसंघासाठी यापूर्वीही कधीही निधीची कमतरता भासत नव्हती. आपण प्रस्ताव मांडला की एकनाथ शिंदे हे लगेच निधी देत होते. सन 2017 ते 2021 दरम्यान एकनाथ शिंदे हे ठाण्याचे पालकमंत्री होते. त्यांच्या काळामध्ये त्यांनी कधीही आपली विकास निधी थांबवला नाही. पूर्वी ठाण्यात निधीचे राजकारण कधीच झाले नव्हते, ते आता सुरू झाले आहे. तेव्हा तेच एकनाथ शिंदे होते, मात्र आता त्यावर आपल्याला काही बोलायचं नाही. मोठ्या प्रमाणात निधी आणून आपण कळवा मुंब्र्याचा विकास केला. हा विकास करत असताना कधीही स्वप्न दाखवलीत नाही तर ती सत्यात उतरवण्याचं काम केलं. केवळ आश्वासन देण्याचे निधी आणल्याचं बोलत नसल्याचं डॉ.जितेंद्र आव्हाड म्हणाले.
सगळीकडेच लागतो, पण ज्या क्षेत्राकडे ग्रामीण म्हणून बघितलं जायचं आणि जिथे कधी विकासच झाला नव्हता तो कसा हे दाखवण्याचं हे उत्तम उदाहरण आहे. आणि ह्याच्यामध्ये IAS ऑफिसरचा सहभाग आहे. अश्विनी जोशी कोर्टामध्ये जाऊन त्यांनी हा प्लॉट मोकळा केला. या प्लॉटमध्ये जे जे कोणी होत खाली करण्याचं काम जयस्वाल यांनी स्वतः उभं राहून केलं.
त्यांनी स्वतः केलं, मला दाखवलं. आणि ह्याच्यात सर्वात महत्वाची पैशाची, मी माननीय एकनाथ शिंदे साहेबांचा आभारी आहे की त्यांनी माझे प्रस्ताव जेव्हा जेव्हा गेले आणि त्यांना सांगण्यात आलं की जितेंद्र आव्हाड यांचा प्रस्ताव आहे, त्यांनी कधीही राजकीय भूमिका घेऊन माझे प्रस्ताव अडवले नाही. आणि ते म्हणजे ते मला कानात येऊन सांगायचं म्हणा, जितेंद्र तुझा एवढा प्रस्ताव आलाय, पास केला. राजकीय वैर म्हणजे राजकीय वैर, वैचारिक वैर ते व्यक्तिमत्वावर व्यक्तीशी घ्यायचं नसतं जे आजकाल घेत आहेत. आणि आता मला महाराष्ट्र शासनाच्या खात्याकडनं निधीच नकोय. मला जे महाराष्ट्राला कळून झालं, मला हरवण्यासाठी अजित पवार काय काय करतायत हे माझं सांगून झालं. बघूया आता काय होतंय. मला स्वतःच्या मतदारसंघातली सभा यशस्वी करा आणि मग दुसऱ्याच्या मतदारसंघात लक्ष द्या.
विकास कामावर कुठेतरी आळा बसेल त्यामुळे निधी न दिल्यामुळे.
कशाला? अरे माझा विकास काम, माझी विकास येत आता निधी कोटी रुपये आणणार, खर्च कुठे करणार? थोडं कामच 100% कुठल्याच शहरातली होत नाही, नाही मुंबई शहरामध्ये कामच करावी लागली नसते. आता मुंबई शहराचा निधी हा वापरतायत ना, सरकार वापरताय ना, सगळ्या एफडीज होत आहेत त्या मोडून काम करताय ना, मग त्या निधी तो कोणाचा निधी आहे? अहो शहरी भागात सरकार पैसा देत नसतं. 15-2 ही योजना असते ग्रामीण रस्त्यांसाठी, ती ग्रामविकास मंत्र्यांकडे असते. तुम्ही जा आता गिरीश महाजनांच्या बंगल्यावर, 100 आमदार सापडतील 15-2 वर सह्या घेऊन घेण्यासाठी. हे ज्यांना विधानसभा कळत नाही, विधानसभेत मंत्रालयातलं अर्थ नियोजन कळत नाही, ते बोलतात त्यांनी किती आणला किती आणला. अहो महानगरपालिकेचा प्रस्ताव या रस्त्यांचे पास झाले ते कोणाच्या कोणाच्या सहीवर झाले? जितेंद्र आव्हाडांनी मागणी केल्याप्रमाणे आणि प्रस्ताव तसा गेलाय महापालिका म्हणजे पार ह्या हा कोण विनय म्हणजे तो तिथला पहिला टप्पा जो विसर्जन घाट येतो तो तिथपासनं ते भारत गिअर पर्यंत हा सगळा रस्ता हा माझ्या प्रस्तावावर झालाय. 90 फीट रोड म्हणजे तो नवीन रस्ता तो माझ्या प्रस्तावावर झालाय. माझं माझं मी करत नाही, पण आधी सगळ्यांनी मिळून जे काम केलंय ते दिसतंय.
श्रेय लाटाला सुरुवात झालेली आहे.
नाही नाही नाही, मला काय
निधीसाठी आता अजित पवार गटाकडनं देखील आता
होता है ऐसा है ऐसा है ऐसा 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 है. ये जनता बहुत होशियार है, बहुत होशियार है, बहुत होशियार है जनता. ऐसा 50 करोड़ रुपया लाके कि मैं काम कर रहा हूं तो पब्लिक पागल नहीं है. टेंडर निकलेगा, टेंडर फूटेगा, फिर बरसाते जाएंगी, फिर हरियाली आएंगी, फिर पंछी आएंगे, फिर पंछी अंडे डालेंगे, फिर बड़े होंगे, फिर जाएंगे. ये तो चलते ही रहता, मौसम है. तो चुनाव का मौसम आ गया है, समझ लेना.
तर राज्यातली मोठी.